ताकदचा तर विषय नाही, आम्ही प्रॉपर ह्याच गावचे, आम्हाला ताकद कुणाचीच लागणार नाही. लढायचं म्हणल्यानंतर स्वतःच्या शक्तीवर आणि सहबळावरच लढायचं. भुयार गटार योजनेचे कामं केलेले तर सध्या अर्धवट कामं ठेवलेले, ते पूर्ण कामं केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. ह्या परळीमध्ये जास्त गुंडागर्दी चालू आहे, दमदाटी आहे, जेणेकरून जे परळीसाठी जो निधी उपलब्ध आहे ते सत्तेधारी लोकांच्या घशात खिशात आहे. आता मी या रिंगणात थांबलेले आहे की कुणाच्या घशात आणि कुणाच्या खिशात कसा निधी जाते हे परळीच्या विकासासाठी मी उभा टाकलेले आहे. लोकशाही नांदवल्यानंतर परळीचा विकास घडवायचा आहे, जेणेकरून परळी विकासाअभावी मागं आहे.
बीड जिल्ह्यामध्ये 6 ठिकाणी नगर परिषदेच्या निवडणुका होतात. आजपासून प्रचाराला प्रत्यक्षात सुरुवात झालेली आहे. महत्त्वाची निवडणूक म्हणजे परळी निवडणूक, कारण या निवडणुकीमध्ये मंत्री Pankaja Munde आणि माजी मंत्री Dhananjay Munde हे दोघंही बहीण भाऊ एकत्र आले, तर त्यांचे जुने सहकारी दीपक Deshmukh यांनी Sharad Pawar गटाकडून उमेदवारी आणत त्यांच्या पत्नी ज्या Sandhya Deshmukh निवडणुकीच्या मैदानामध्ये आहेत. सकाळ धरून त्यांचा प्रचार दौरा सुरू आहे, गाठीभेटी दौरा सुरू आहेत. कारण आपण बघू शकतो की प्रत्यक्षात मतदानाला जे आहे ते 4 ते 5 दिवस शिल्लक राहिलेले आहेत आणि एकंदरीत पाहायला गेलं तर प्रत्यक्षात प्रचार सुरू झालेला आहे. कसं आहे ते आजचं शेड्यूल कसं असणार आहे, दिवसभर प्रचार करताय, कसा करताय प्रचार, नेमकी तुम्ही प्रचाराचा नारळ फोडलं त्यावेळेस मोठा जनसागर तुमच्या पाठीमागे उभा होता.
आज मला ह्या परळी शहरामध्ये तर लोकशाही अगोदर नांदवायची आहे. लोकशाही नांदवल्यानंतर परळीचा विकास घडवायचा आहे, जेणेकरून परळी विकासाअभावी मागं आहे. परळीसाठी किती जरी सुविधा आल्या आणि कुठला जरी प्रकल्प उभा राहण्याचे असला तरी पण ते प्रकल्प उभा राहू शकत नाही. कारण का तर ह्या परळीमध्ये जास्त गुंडागर्दी चालू आहे, दमदाटी आहे, जेणेकरून जे परळीसाठी जो निधी उपलब्ध आहे ते सत्तेधारी लोकांच्या घशात खिशात आहे. आता मी या रिंगणात थांबलेले आहे की कुणाच्या घशात आणि कुणाच्या खिशात कसा निधी जाते हे परळीच्या विकासासाठी मी उभा टाकलेले आहे.
एकंदरीत पाहायला गेलं तुम्ही आता गुंडागर्दी म्हणल्या, दहशत म्हणल्या, भयमुक्त वातावरण आहे की नाही परळीमध्ये? काय
भयमुक्त आहे वातावरण, पण आता आम्ही भयमुक्त होऊच देणार नाहीत ना. परळीचं वातावरण एकदम सुंदर आणि स्वच्छ परळी, असं भयमुक्त तर चालणारच नाही. गुंडागर्दी ह्या परळीत तर चालूच देणार नाहीत आम्ही.
एकंदरीत पाहायला गेलं तर प्रचार सुरू झालेला आहे, प्रचाराचे मुद्दे काय आहेत तुमचे नेमके?
प्रचाराचे मुद्दे तर असे आहेत की परळी शहरामध्ये तर सध्या घरकुल नाहीत, बऱ्याच लोकांना घरकुल भेटलेले नाहीत, रस्ते नाहीत, नाल्या नाहीत, स्वच्छता नाही, पाणी नाही, जेणेकरून ह्या लोकांनी भुयार गटार योजनेचे कामं केलेले आहेत तर सध्या अर्धवट कामं ठेवलेले आहेत. ते पूर्ण कामं केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाहीत. प्रत्येक वार्डामध्ये जी भुयार गटाराच्या योजनेचे कामं केलेले आहेत ते सगळे अर्धवट असून त्याच्यातून चेंबर फुटून बाहेर पाणी जनतेच्या घरादारापर्यंत अशा आळ्या एक एक घरापर्यंत आलेल्या आहेत. हे घरोघरी जाऊन आम्ही पाहिलेले. आता आम्ही शांत बसणार नाहीत, परळीच्या विकासासाठीच लढत आहोत, जेणेकरून की सुंदर परळी, स्वच्छ परळी, ज्या मला पक्षाने हे तिकिटाची संधी दिलेली त्या संधीचं सोनं केल्याशिवाय शांत बसणार नाही.
आता हे बघू शकतोय निवडणूक अंतिम टप्प्यात आली आहे. पुढचे प्रतिस्पर्धी उमेदवार जे आहेत तुम्हाला माहिती आहेत, मात्र त्यांच्या पाठीमागची शक्ती पाहायला गेलं तर मंत्री Pankaja Munde असतील, माजी मंत्री Dhananjay Munde असतील, म्हणजे साम दाम दंडभेद सगळं आहे. मात्र तुम्हाला या सगळ्या गोष्टीचं आव्हान वाटतंय का? कारण तुमच्या पाठीमागं पाहायला गेलं तर प्रॉपरची इथं कुठे ताकद नाही तुमच्या पाठीमागं.
ताकदचा तर विषय नाही, आम्ही प्रॉपर ह्याच गावचे आहेत. आम्हाला ताकद कुणाचीच लागणार नाही. लढायचं म्हणल्यानंतर स्वतःच्या शक्तीवर आणि सहबळावरच लढायचे. आम्हाला फक्त परमेश्वराची शक्ती आणि ताकद आहे. आतापर्यंत आम्ही कुणाच्या सहाऱ्यावर जगत आलेलो नाही, स्वतःच्याच सत्तेवर हक्कावर जगलेलो आहेत आणि हक्कासाठीच लढत आहोत, जनतेच्या हक्कासाठीच लढणार आहोत. जेणेकरून की किती जरी आमदार येऊ, खासदार येऊ, मंत्री हो, तिन्ही पक्ष एकत्र हो, आम्हाला त्यांचं काही घेणं देणं नाही. फक्त पक्ष आम्ही फक्त जनतेच्या विकासासाठीच लढत आहोत.
आव्हान वाटतं तुम्ही आव्हान?
आव्हान नाही, काहीच नाही, आव्हानचा विषयच नाही. आम्ही सांगितलं ना, जनतेच्या विकासाचाच आव्हान आहे आमचा.
नक्कीच मंत्री किंवा आमदार एकत्र आले तरी मला कुठला फरक पडणार नाही. माझ्यासोबत परळीची जनता आहे, पण जनतेसाठी आम्ही सदैव लढत राहू. आणि जे परळीमध्ये गुंडागर्दी, दहशत वगैरे आहे ते आम्ही मोडीत काढण्याचं काम देखील येणाऱ्या काळामध्ये करू. आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीने मला उमेदवारी दिली तर त्याचं मी येणाऱ्या काळामध्ये सोनं केल्याशिवाय राहणार नाही, अशी प्रतिक्रिया Sandhya Deshmukh यांनी साम टीव्हीशी बोलताना व्यक्त केलेली आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.